हा खिल्लार वळू मडसनाळ काम्या लाईनचा आहे आहे आणि दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली. एक हजार पाचशे रुपये गाय भरवण्यासाठी घेत आहेत. मोठ्या मापाचा सुंदर आखीव रेखीव खिल्लार आहे आणि सुंदर मोठं माप ताकदीचं आहे, जबरदस्त पायाला मजबूत आहे. मागच्या वर्षी ह्या बैलाचा व्हिडिओ आपण बघितला होता. तुम्ही पाहू शकता किती मोठं माप आहे ह्याचं, जबरदस्त आहे. मडसनाळ काम्या लाईनचं आहे, जबरदस्त सुंदर आखीव रेखीव वळू आहे, पाहू शकता. ज्यांना कुणाला भरवायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा. Mobile number Shivappa.
Mobile number सांग. Shivappa Sannappa Pujari, राहणार दरीबडची.
Mobile number mobile number
Shivappa Sannappa Pujari,
mobile number
चौऱ्याण्णव वीस पंचेचाळीस सत्तावीस एकवीस.
पाहू शकता किती मजबूत ताकदीचा जबरदस्त वळू आहे. बाबा, हे तुमचा आहे? नैसर्गिक रेतनासाठी आहे, पाहू शकता. गरम रक्ताचा आहे, पाहू शकता. सोड्डी पाहू शकता. यात्रेमध्ये बरेचशा लोकांनी जे सांगितलं आपल्याला सोड्डीचा वळू भरलेला आहे म्हणून, बऱ्याचशा गाय मालकांनी सांगितलं सोड्डीचा वळू भरलेला आहे. हा तोच सोड्डीचा वळू पाहू शकता. शरीरयष्टी, चेहरेपट्टी, कातन, शिंग बऱ्यापैकी मडसनाळ काम्या लाईनचंच वाटतात. मडसनाळ काम्यासारखेच कातन आहे, शिंग आहेत, चेहरेपट्टी आहे आणि शरीरयष्टी मडसनाळ काम्यासारखे. किती गाय भरवले मामा आतापर्यंत?
दोन तीनशे.
चडचण उमराई आणि तमाराई सावकार मडसनाळ काम्याचा मुलगा. सुंदर आखीव रेखीव देखणं. रुबाब पाहू शकता काम्या लाईनचा. पाहणं सुंदरता पाहू शकता कशी आहे.
सौरभ सूर्यकांत घाटे, तेलगाव,
सौरभ सूर्यकांत घाटे, सीना तेलगाव, तालुका जिल्हा तालुका जिल्हा सोलापूर.
सेना तेलगाव, सोलापूर.
किती गाई भरवल्या?
शंभर झाली की.
शंभर गाई भरवल्या.
हा,
मडसनाळ काम्याचा मुलगा आहे.
मडसनाळ काम्याचा
हा पहिल्यांदा कोणी घेतला होता?
सोमाने घेतला होता खानापूरचा.
सोमनाथ खानापूर,
हा, त्याच्याकडून आम्ही घेतलाय.
त्यांच्याकडून तुम्ही घेतला.
हा,
मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट सत्याहत्तर
स सत्याऐंशी सहासष्ट सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याऐंशी.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याऐंशी.
धन्यवाद. पाहू शकता मडसनाळ काम्याचा मुलगा आहे म्हणतात. सीना तेलगाव, तालुका जिल्हा दक्षिण सोलापूरचा आहे. पाहू शकता मालकांनी माहिती दिलेली आहे. सुंदर आखीव रेखीव देखणे मोठ्या मापाचे खिल्लार आहेत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रत्नासाठी पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. हम्म
चॅनल.
हे आहे मडसनाळ काम्या, खिल्लार क्षेत्रातला बादशाह, ऑल इन वन मजबूत ब्रीडिंगचे सुंदर आखीव रेखीव मजबूत. पाहू शकता सुंदर पैदास आखीव रेखीव.